वानखडे डायरेक्टर प्रोड्युसर साहेब यांच्याकडून या गीताला एक हजार रुपयाचा दान मिळाला. टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. आणि सर, वक्त बहुत कम आहे म्हणून या गीताचं शेवटचं कडवं गात आहोत. वामनदादा काय लिहितात शेवटच्या अक्षरामध्ये ऐका. तुझ्या तुझ्यासाठी तुझ्यासाठी तुझ्याकडं सारं काही आहे.
मामू, दो मिनट डिस्टर्ब कर रहा हूँ, सॉरी. हा, व्हॅल्यू लिरिसिस्ट आंबेडकरी मुशायरा या ठिकाणी सुरुवात आहे. प्रणयदादा सतलज यांचं आगमन इथं झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी त्यांच्यासाठी होत असेल. महाराष्ट्राचा बुलंद आवाज सन्माननीय फैजान जी ताज भाई यहाँ पर मौजूद है और उनका भी मैं तहे दिल से शुक्रिया अदा करता हूँ और अपना कीमती वक्त यहाँ पर हमें दिया और आप इस प्रोग्राम में आपने शिरकत करी. मैं बड़ा ही मेहरबान हूँ तो मैं उनको अ, मैं उनको अपील करता हूँ कि आप विराजमान हो जाए.
मित्रों, आपल्या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र के नहीं तो भारत के मशहूर शायर जनाब प्रणय सतलज जी सर का आगमन हुआ है. तालियों से उनका इस्तकबाल कीजिए. और और उन्हीं के साथ साथ नागपुर से जिनका बड़ा डंका पूरे भारत में बज रहा है, मेरे बड़े भाई, छोटे भाई फैजान ताज साहब भी यहाँ पर आए. तालियों से उनका भी इस्तकबाल कीजिए. क्या बात है. आणि या गीताचं शेवटचं कडवं गात गात आहोत. त्यानंतर पाहुणे आलेले आहेत, त्यांना आपल्याला ऐकायचं आहे.
क्या यार.
लोककवी वामनदादा कर्डक आपल्या गीतामध्ये लिहितात शेवटच्या अंतऱ्यामध्ये, तुझ्यासाठी तुझ्या वा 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 दादा, तुझ्यासाठी तुझ्या तुझ्यासाठी तुझ्याकडं सार काही आहे र, माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय र? आणि आमचा जीव, आमचा स्वाभिमान, आमचे बापू आमच्या स्टेजवर आले. सिटी कोतवाली पोलीस स्टेशनचे ठाणेदार साहेब, इन्स्पेक्टर साहेब, आदरणीय गणेशजी जंजाळ साहेब, त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करा, है ना साहेब? वामनदादा लिहितात, पाणी जोरात येऊन राहिलं. देखी है सारी दुनिया नहीं कुछ भी काम की, इसीलिए तो वामन दादा ने उनकी जिंदगी भीम जी के नाम से दी, है ना? तुझ्यासाठी तुझ्याकडं काही आहे आणि माझ्यासाठी तुझ्याकडं आहे तरी काय रे? काका, पुसते रोज वामनला वामनची माळ, पुसते रोज वामनला वामनची माळ, समाजाचं काय रे गड्या, समाजाचं.